खरं म्हणजे आता रोजगाराचा प्रश्न हा तुमच्या माझ्या सर्वांच्याच समोर आहे. माझी युवकांना विनंती राहील, आता रोजगार मिळाला तर अमुकच पाहिजे याचं चॉईस मुलांनी मनामध्ये ठेवू नये. तुमच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणेच तुम्हाला रोजगार मिळणार आहे. खूपदा असं होतं की पालक विद्यार्थ्याला हेच कर असा आग्रह धरतात. माझं वैयक्तिक मत आहे, मी माझ्यावरून सांगतो की वैयक्तिक मत, विद्यार्थ्याला जे पाहिजे असेल तेच त्याला करू द्यावं. आम्ही जर आग्रह धरला पालकांनी तर मग एखाद्या वेळेला त्या विद्यार्थ्यावर परिणाम होतो त्याचा. कॅपॅसिटी नसतानाही एखाद्या वेळेला पालकांना वाटतं की माझ्या मुलाने डॉक्टर व्हावं आणि मग तो डॉक्टर होण्यासाठीच गोते मारत असतो. अशा वेळेला आपल्याला जे वाटत असेल ते करावं आणि त्याच्यासाठी रोजगाराची संधी महाराष्ट्र सरकार असेल, विविध संस्था असतील, त्याच्या माध्यमातून युवकांना उपलब्ध करून द्यावी, त्याच्यासाठीच हा मेळावा आहे.